नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. काल अहमदनगर शहरामध्ये एका वकिलावर चाकू हल्ला केल्याची घटना घडली आहे. धक्कादायक बाब म्हणजे जुन्या न्यायालयाच्या आवारातच सदर ॲडव्होकेट अशोक कोल्हे यांच्यावर चाकूने प्राणघातक हल्ला झाला. वकिलाची प्रकृती विचारपूस करण्यासाठी माजी आमदार निलेश लंके यांनी प्रत्यक्ष जखमीची भेट घेतली. त्यांची विचारपूस केली आणि सदर घटनेचा निषेध केला. नगर शहरात कायदा आणि सुव्यवस्था राहिली नाही असा प्रश्न देखील त्यांनी उपस्थित केला.
जो खऱ्या अर्थाने सर्वसामान्य शेतकऱ्यांना ज्यांचा अन्याय अत्याचार होतो त्यांना न्याय देण्याचं काम करतो तो म्हणजे वकील. आणि त्या वकिलावरच काल नगर शहरामध्ये हल्ला झालेला आहे. एक 3-4 महिन्यापूर्वी आढाव परिवारावर दाम्पत्यावर सुद्धा त्या ठिकाणी निर्घृण हत्या झाली. म्हणजे हे नगर शहरामध्ये माझी त्या पोलीस प्रशासनाला विनंती की आपण या गुंडगिरी दहशतीच्या विरोधात आपण ठोस पाऊल उचललं पाहिजे. राजकारणामध्ये लक्ष न घालता बऱ्यापैकी आज पोलीस प्रशासन राजकीय नेते मंडळी म्हणण्यापेक्षा आमच्यासारख्यावर लक्ष ठेवून आमच्या कार्यकर्त्यांना काही प्रमाणात त्रास दिला जातो. त्यापेक्षा या गुंडगिरी दहशत करणाऱ्या लोकांना त्या ठिकाणी वेळेस त्यांनी पायबंद घातला पाहिजे.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.